पोलीस असल्याची बतावणी करून एका व्यक्तीला भर रस्त्यात लुटल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. रणजित ठाकूर हे उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शीतला माता मंदिर परिसरात उभे असताना रिक्षातून आलेल्या तीन व्यक्तींनी आम्ही पोलीस आहोत अशी बतावणी करून त्यांना रिक्षात बसवलं आणि त्यांच्या खिशातून 3500 रुपये काढून घेत पोबारा केला. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी शरद महाले आणि प्रफुल्ल चाबुकस्वार या दोघांना अटक केली आहे. तर तिसरा आरोपी अशोक देवकर हा फरार आहे. आरोपींना न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींनी यापूर्वी असे गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलीस करतायत. Ekmat news, Ulhasnagar.
दिनांक 25 एप्रिल रोजी इसमनामे रणजित ठाकूर हे शीतलादेवी परिसरात फिरत असताना त्या ठिकाणी तीन इसम रिक्षामधून आले आणि त्यांनी आम्ही पोलीस आहोत असं त्याला बतावणी केली. त्या बतावणी केले करून त्याच्यावरून 3500 रुपये काढून घेतले. तर यामध्ये सध्या शरद सुदाम महाले व प्रफुल्ल चाबुस्कार यांना अटक केलेलं आहे. त्याचप्रमाणे यातील अशोक देवकर हा फरार आहे, त्याचा शोध घेणं चालू आहे. तर ही जी कामगिरी करताना PSI Navale यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. त्याच्यामध्ये PC Sekade यांना माहिती मिळाली, त्यानुसार त्या माहितीप्रमाणे त्यांनी या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या कामी त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे, पोलीस हवालदार भोजने, तडवे आणि कांबळे यांनी देखील त्यात मदत केलेली आहे. या प्रकारचे असे जे आरोपीनं कृत्य केलेलं आहे त्या आणखीन काही त्याची अशा कृत्य केलेलं असण्याची शक्यता आहे, त्याबद्दल तपास चालू आहे. आरोपींना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर 4 दिवसाची PC देण्यात आलेली आहे. नागरिकांना आव्हान आहे की आणखीन कोणाची असे पोलीस असल्याची बतावणी करून जर कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी पोलिसांना तक्रार देण्यात यावं. Thank you.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.